अमरावती जिल्ह्यातील शासकीय आरोग्य व्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी धक्कादायक घटना समोर आली आहे. जिल्हा स्त्री रुग्णालय डफरीन आणि जिल्हा सामान्य रुग्णालय इर्विन येथील डॉक्टरांच्या निष्काळजीपणा आणि चुकीच्या उपचारांमुळे खारतळेगाव येथील पल्लवी गुडधे या महिलेचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप पती भूषण गुडधे यांनी केलाय. या प्रकरणी पल्लवी गुडधे यांच्या पतीने गाडगेनगर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करत संबंधित डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. 12 सप्टेंबर रोजी कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेसाठी पल्लवी गुडधे यांना जिल्हा स्त्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तपासणीत त्या गर्भवती असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर त्याच रुग्णालयात त्या महिलेचा गर्भपात करण्यात आला. धक्कादायक बाब म्हणजे गर्भपातानंतर महिलेला आवश्यक असलेला विश्रांतीचा कालावधी न देता अवघ्या 2 दिवसातच कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय डॉक्टरांनी घेतला, असा आरोप कुटुंबियांनी केलाय. शस्त्रक्रियेदरम्यान भूल देण्यासाठी ॲनेस्थेशिया इंजेक्शन देण्यात आलं. मात्र शस्त्रक्रियेनंतर पल्लवी गुडधे यांची प्रकृती अचानक गंभीर झाली आणि त्या कोमात गेल्याचं सांगत त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालय इर्विन येथे हलविण्यात आलं. तिथेही प्रकृतीत सुधारणा न झाल्यानं पल्लवी यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथे करण्यात आलेल्या MRI आणि CT scan अहवालात मेंदूला सूज आणि मेंदू डॅमेज झाल्याचं निदर्शनास आलं. ऑक्सिजनचा पुरवठा योग्य न झाल्यामुळे ही गंभीर अवस्था निर्माण झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. उपचारादरम्यान मृत्यूशी झुंज देणाऱ्या पल्लवी गुडधे यांचा आज दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर कुटुंबीय संतप्त झाले असून जिल्हा स्त्री रुग्णालय आणि जिल्हा सामान्य रुग्णालयातील दोषी डॉक्टरांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी लावून धरली.
हे जे आज जो मृत्यू झालेला आहे पल्लवी भूषण गुडदे, आणि ती माझी मुलगी आहे. ती कुटुंब शस्त्रक्रियासाठी डफरीन येथे भरती झाली होती 13 तारखेला. 13 तारखेला भरती झाल्यानंतर ती 1 ते 1.5 महिन्याची गर्भवती पण होती. परंतु जेव्हा आपण कुटुंब शस्त्रक्रिया करून घेतो त्याच्या अगोदर तो गर्भपात करणं फार गरजेचं होतं आणि म्हणून तो गर्भपात डफरीन हॉस्पिटलला करण्यात आला. आणि जेव्हा आपण गर्भपात करतो तर त्या गर्भपातामध्ये त्या स्त्रीला कितीतरी रक्तस्राव जातो, विकनेसपणा येतो, तिचा HB कमी होतो आणि अशा परिस्थितीमध्ये एकदम त्या पेशंटला कुटुंब शस्त्रक्रियेकरिता घेता येत नाही. दुसरी गोष्ट, कमीत कमी या डफरीन हॉस्पिटलच्या प्रशासनाने किंवा तिथल्या डॉक्टरांनी असं करायला पाहिजे होतं का तिचा गर्भपात केल्यानंतर, अबॉर्शन केल्यानंतर तिला घरी पाठवणं गरजेचं होतं, तिला समुपदेशन करणं आवश्यक होतं आणि तंदुरुस्त झाल्यानंतर पुन्हा तिला शस्त्रक्रियासाठी बोलावणं आवश्यक होतं. हा सल्ला देणं तिथल्या डॉक्टरांचं काम होतं, परंतु त्यांनी तसं काहीच केलं नाही. उलट अबॉर्शन केल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांनी तिला कुटुंब शस्त्रक्रियासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये नेलं.
ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर ही पाहिलं नाही त्यांनी का त्या पेशंट लायबल आहे किंवा नाही आहे किंवा तो फिट आहे किंवा नाही आहे शस्त्रक्रियासाठी. त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर 11 वाजताच्या दरम्यान नेलेलं आहे आणि जो तिथला जो भूलतज्ञ डॉक्टर असेल त्यांनी जे भुलीचं जे इंजेक्शन दिलेलं आहे ॲलेस्थेनियाचं, तर ते जेव्हा मी ते डॉक्टरांना भेटलो 4:30 वाजताच्या दरम्यान, त्यांनी सांगितलं का बा पेशंटला इंजेक्शन देण्यात आलं आणि तेव्हापासून 10 ते 15 मिनिटांनंतर हा पेशंट तुमचा कोमात गेलेला आहे. आम्ही आणण्याचा प्रयत्न केला, वाट पाहिली, पण शस्त्रक्रिया अजून केली नाही असं त्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु माझा एक आक्षेप आहे त्यांच्यावर का ज्यावेळेस हा भूलतज्ञ जो कोणी डॉक्टर असेल हा प्रॅक्टिशनर आहे किंवा काय, म्हणजे मला नेमकं त्याच्यावर एक हे माहिती घ्यायची आहे, त्यांच्याकडे कोणता डिप्लोमा आहे, काय सर्टिफिकेट आहे, का त्यांनी असं कोणतं इंजेक्शन दिलं का एकदम डायरेक्ट पेशंट कोमात गेला. आणि जर त्यांनी पहिले एक काम करायचं होतं का त्या नातेवाईकाला त्या माझ्या जवळ तिथं हजर असताना त्यांनी त्यांना माहिती देणं गरजेचं होतं, परंतु 11 वाजतापासून तर 4 वाजे 4:30 वाजेपर्यंत काहीच माहिती दिलेली नाही. माझे जवळ वारंवार त्यांना विचारणा करत होते स्टॉपला का माझा पेशंट 11 वाजतापासून नेलेला अद्यापपर्यंत का बाहेर आलेला नाही, गेला नाही. त्याच्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं का तुमचा पेशंट डायरेक्ट कोमात आहे, स्वतःचा श्वासोश्वास सुद्धा घेऊ शकत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही ऑपरेशन केलं नाही, पण तुमच्या पेशंटला आम्ही इरविनला जिल्हा सामान्य रुग्णालयाला रेफर करत आहोत. पण तेवढ्यात मी गेलो, जेव्हा मी आतमध्ये गेलो तर तेव्हा डॉक्टर बोंद्रे म्हणून तिथं आतमध्ये होते. या परिस्थितीमध्ये पाहिलं का जेव्हा एखाद्या PM रूममध्ये जसा एखादी डेड बॉडी पडलेली असते तशा माझ्या मुलीचा तिथं डेड बॉडी सारखाच एक तिचं ते त्या स्थितीत पडलेली होती. जेव्हा डॉक्टर बोंद्रे यांना मी म्हटलं की साहेब हे कसं कसं झालं, पण त्यांनी सांगितलं का भुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर काही तासां काही मिनिटांनी तिला असं झालेलं आहे, तेव्हापासून ते रिव्हर्समध्ये आली नाही आम्ही. आणि मी म्हटलं तुम्ही काय प्रयत्न केले, तर म्हणे आम्ही प्रयत्न तिला म्हणजे ते जागेवर येण्याचे प्रयत्न केले, म्हणजे वाट पाहिली, परंतु त्यांनी काहीच उपचार तिथं केलेला नाही. ती जेव्हा इंजेक्शन कोमात गेली, त्यांचं एक काम होतं सलाईनद्वारे काही इंजेक्शन देऊन त्या इंजेक्शनचा पॉवर कमी करणे आणि तिला शुद्धीवर आणणे, हा त्यांचा अत्यंत महत्त्वाचा भाग होता, पण त्यांनी तसं काहीच केलं नाही तिथं. आणि हे सर्वात मोठी गलती आज त्यांची आहे आणि म्हणून त्यांच्यावर म्हणजे जास्तीत जास्त कडक कारवाई व्हावी, निलंबनाचीच नाही तर कमीत कमी मनुष्यवधासारखे गुन्ह्याचा त्यांच्यावर दाखल करण्यात यावा, ही माझी एक मागणी आहे.